आहे, कारण घारी असतात त्याला, पण शक्यता नाकारता येत नाही.
नाही, पण इथं जे झालं ते ते टेक ऑफच्या वेळेलाच जर झालं असेल तर ते टेक ऑफच्याच वेळेला व्हायला हवं.
बरोबर आहे.
आता असं आहे की त्या व्हिडिओमध्ये तर असं काही दिसत नाहीये की एक पक्षी काय किंवा पक्ष्यांचा थवा वगैरे नाही, एखादाही हां, तर त्यामुळं कॅप्टन ती काय तुम्ही कसं बघता याच्याकडे?
नाही, काहीच नाही आहे, काहीच नाही आहे.
मगाशी आपण म्हणालात फ्युल कंटॅमिनेशन, तर एक 2017मध्येच बोईंगच्याच विमानाबरोबर 777 विमान जे बेजिंगवरून लंडनला जात होतं, तर ते लंडनवरला उतरत असताना, हिथ्रो विमानतळावर उतरत असताना त्या विमानाची दोन्ही इंजिन्स फेल झाली आणि ते शॉर्ट ऑफ रनवे ते लँड झालं. विमानचा हल लॉस झाला, म्हणजे विमान पूर्णपणे जीवितहानी कमी झाली. वैमानिकांनी ते फ्लॅप अचानक त्यांनी 30वरून 15वर केले, त्याच्यामुळे विमान थोडंसं जास्त म्हणजे त्या बिल्डिंग्स क्रॉस करून एअरपोर्टपर्यंत गेलं, परंतु रनवेवर न जाता ते क्रॅश झालं आणि दोन्ही इंजिन्स बंद झाली. तेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं. दोन्ही इंजिन्स बंद होण्यासाठी नॉर्मली फ्युअलकडे लक्ष दिलं जातं. त्याचा इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट यायला 2-3 वर्ष लागली, पण त्यांना फ्युलवरतीच त्यांचा डाऊट होता. त्यांनी सगळी फ्युल सिस्टीम एका बंद कंपार्टमेंटमध्ये सगळी तयार केली मोठ्या रूममध्ये, आणि ती जी 7-8 तासाची फ्लाईट होती ती पूर्णपणे त्यांनी रिक्रिएट केली. म्हणजे जे मायनस डिग्रीजमध्ये टेम्परेचर होतं ते तेवढ्या काळासाठी, आणि जेव्हा विमान खाली उतरलं आणि अचानक त्यांनी लेवल ऑफ करण्यासाठी पॉवर दिली, तो क्षण जेव्हा त्यावेळेस आला, ह्या गोष्टी करण्यासाठी त्यांना 2 वर्षापेक्षा जास्त काळ गेला. त्यावेळेस अचानक फ्यूल फ्लो बंद झाला आणि इंजिन्स बंद पडली. आणि तेव्हा त्यांना कळलं की जेव्हा पॉवर दिली एवढ्या थंड टेम्परेचरमधून येऊन, तेव्हा जो फ्यूल पाईप होता त्याच्यामध्ये त्यांनी एक हनीकॉम्ब स्ट्रक्चर तयार केलेलं फ्यूल फ्रीज होऊ नये म्हणून, पण तिथे अचानक फ्यूल फ्रीज झालं आणि दोन्ही इंजिन्स बंद पडली. तर ह्या घटना पूर्वी घडलेल्या आहेत आणि जेव्हा दोन्ही इंजिन्स बंद होतात म्हणून त्याच्यासाठी फ्यूलवरती पहिला डाऊट घेतला जातो. बर्ड्सच्या संबंधित म्हणाला तर आम्ही रेग्युलर फ्लाईट्समध्ये आम्हाला 3000 फुटाच्या खालीच आपल्याला बर्ड स्ट्राईक होतात. प्रत्येक फ्लाईटला म्हणजे बर्ड नसले तरी छोटे छोटे पक्षी, छोटे ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी प्रत्येक वेळेस प्रत्येक टेकऑफला ह्या बऱ्याचशा गोष्टी होत असतात. आणि अहमदाबादच नाही तर प्रत्येक विमानतळावरती ह्या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे अहमदाबादला आपण दोष असा देऊ शकणार नाही. आणि जर बर्ड स्ट्राईक झाल्या असत्या तर कदाचित मला त्या इंजिनमधून धूर वगैरे येणं अपेक्षित होतं, त्या व्हिडिओमध्ये काही दिसत नाही आहे, त्याच्यामुळे मला बर्ड स्ट्राईकवरती जास्त संशय येत नाही आहे.
पण तापमान हा एक फार महत्त्वाचा घटक मानला जातो.